नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज बघा आपल्या गच्चीवर मस्त अशी अळूची पानं दिसली आहेत मला आणि छान झाली आहेत, हिरवीगार आहेत. तर तीच तोडून त्याच्या मस्तपैकी वेगळ्या पद्धतीने अळूवड्या बनवणार आहे मी. तर सर्वात आधी बघा इथे मी छोट्या ह्या टपामध्ये एकच कंद लावला होता अळूचा आणि त्याला तुम्ही पाहू शकता खूप सारे असे पानं आले आहेत. आता हे तोडल्याच्या नंतर अजूनसुद्धा भरपूर याला पानं येतील. तर हे तोडून घेते आणि खाली जाऊन आपण याची एक छानशी अळूवडीची रेसिपी बघणार आहोत. तर पहा, म्हणजे खूपच मस्त वाटते की माझ्या गच्चीवर छोट्याशा बागेमध्ये मला भरपूर असे हे भाजीपाला म्हणजे काय सांगू तुम्हाला, भरपूर आनंद मिळतो मला छोट्याशा बागेत या. आणि तिथलेच काही पानं, शेंगा, टोमॅटो काहीही म्हणा तोडून आणून त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला खूप मज्जा येते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे आपण जे आळूचे पानं आपल्या गच्चीवरून तोडून आणलेले आहेत त्याच्याच आपण वेगळ्या पद्धतीने वड्या बनवणार आहोत. हे एका पाण्याने धुवून घेते आणि ताटामध्ये काढून घेते. जरी आपण आपल्या गच्चीवरच्या बागेतून तोडून आणलेले आहेत तरी पण हे पानं धुवून घ्यायचे आहेत. याला ना थोडंसं माती वगैरे लागलेली असू शकते, त्यामुळे हे बघा असे धुवून घ्यायचे आणि याचे जे देठ आहेत ना ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे. वड्या बनवता वेळेस ते छान असं हे पान आपल्याला ठेवता येत नाही, त्यामुळे हे देठ कट करून घ्यायचा किंवा लाटण्याने तुम्ही असं प्रेस करून घेऊ शकता, म्हणजे छान हे एकसारखं आपल्याला बेसन पीठ किंवा मिश्रण याला लावता येईल. तर संपूर्ण हे देठ जे आहेत मी तोडून घेतले आणि तुम्ही पाहू शकता भरपूर असे पानं आपल्याला मिळालेले आहेत एकाच वेळेला. अजूनसुद्धा काही छोटी छोटी पानं होती ती नंतर आपण तोडणारच आहोत. आता यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घेऊ. या मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथे 3-4 हिरव्या मिरच्या घेत आहे, तोडून घेते आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या घ्यायच्या, एक आल्याचा तुकडा, जास्त नाही, अर्धा इंच आलं घ्यायचं. यामध्ये अर्धा चमच जिरंसुद्धा टाकायचं आणि हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे.
आता हे आपण बघा जाडसर असं वाटून घेतलं आहे, पाणी न टाकता वाटून घ्यायचं. आता या पानांना लावण्यासाठी जे मिश्रण लागणार आहे आपल्याला बेसन पिठाचं ते तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला इथे 1 2 3 चम्मच किंवा तुमच्या आवडीनुसार, म्हणजे पानं किती आहे त्यानुसार बेसन पीठ घ्यायचं. यामध्ये हे वाटलेलं मिश्रण टाकायचं, आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं. जसं आपण आळूवडी बनवतो त्याच पद्धतीचं हे मिश्रण बनवायचं आहे. फक्त जी वडी बनवणार आहोत आपण ती थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आता हे टाकल्याच्या नंतर यामध्ये टाकूया सुके मसाले, हळद पाव चम्मच, धनेपूड अर्धा चम्मच, थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकते पाव चम्मच एवढं, आणि थोडासा मसालासुद्धा टाकते. आता हे सुके मसाले टाकून झाले आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ आपण. बारीक चिरलेला कोथिंबीर, पांढरे तीळ टाकायचे आहेत 1 चम्मच, चिंच आणि गुळाचं पाणी टाकायचं आहे. कधी कधी ना या पानामुळे काय होतं, घशामध्ये खाज सुटते, त्यामुळे हे चिंच गुळाचं पाणी टाकायचं. शिवाय चवसुद्धा छान येते, आंबट गोड मस्त चटपटीत. यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हेच मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं घट्टसर असं मिश्रण तयार करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करून टाका, म्हणजे हे बॅटर आपल्याला किती घट्ट किंवा पातळ बनवायचं त्याचा अंदाज येतो. एकदम टाकलं पाणी तर पातळही होऊ शकते. पातळ झालं तर आपण बेसन पीठ टाकू शकतो, पण सुरुवातीलाच थोडं थोडं पाणी टाकायचं. आणि हे बघा, हे असं भज्यासाठी बनवतो तसं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण या अळूच्या पानांना लावणार आहोत. त्याआधी मी काय करते, ज्या भांड्यात आपल्याला हे वाफवायचं आहे किंवा चाळणीमध्ये वाफवायचं आहे त्यामध्येच आपण हे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, ही अशी चाळणी, याला थोडंसं तेल लावून घेते, अगदी थोडंसं, फार तेल लावायची गरज नाही. मी यामध्ये वाफवणार आहे म्हणून हे पानं या चाळणीमध्येच ठेवून घेत आहे. आता हे मिश्रण आपण या पानांना लावून घेणार आहोत. हातानेच व्यवस्थित असं लावून घ्यायचं. पान इथे थोडंसं असं फोल्ड करायचं, म्हणजे या पानाला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मस्त असे खारीसारखे लेअर तयार होतील. हे सुद्धा असं फोल्ड करून घ्यायचं. आता दुसरं पान या बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे एक इकडनं ठेवायचं आणि एक इकडनं ठेवायचं. याला सुद्धा हे मिश्रण लावून घ्यायचं. असं करून करून आपल्याला ह्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण मी तयार करून घेते. आता आपण हे लावून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता असंच्या असंच ताट हे वाफवायला ठेवायचं आहे. इकडे मी या कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलं, त्यावरती स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवर हे ताट ठेवून वरून झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. थोडेसे मी काय करते, वरून पांढरे तीळ असे भरभरून घेते, मग दिसायला छान दिसतात ते. आता आपण झाकण लावून वाफवून घेऊ. 15 मिनटं झाले आहेत, गॅस बंद करते बघा. आणि आपण चेक करणार आहोत शिजली का नाही ते. तर छान वडी शिजलेली आहे. आता ही आपण थंड करून घेणार आहोत. तर आता ह्या थंड झाल्या आहेत. आपण तेल टाकूया या पॅनमध्ये. जास्त तेल नाही टाकायचं, अगदी थोडंसं तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात थंड झालेल्या वड्या आहेत त्या आपण एका दुसऱ्या मोठ्या ताटात काढून घेऊ. इथे बघा, किती छान असे हे लेअर दिसत आहेत इकडनं सुद्धा. आता हव्या त्या आकाराच्या ह्या वड्या कट करायच्या आहेत. वड्या थंड झाल्यावरच कट करा. अशा पद्धतीने इकडनं सुद्धा. तर इथे तुम्हाला मी एक वडी काढून दाखवते, म्हणजे छान असं हे लेअर दिसतात बघा, मस्त असे हे लेअर पडलेले आहेत. तेलसुद्धा गरम झालंय. आपण या तेलावरती ह्या वड्या अशा सोडायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मी पसरट पॅन घेतला आहे त्या वड्या तळण्यासाठी, आणि जेवढ्या मावतील तेवढ्या टाकायच्या. छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत, किंवा तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता. आता तेवढ्या आपण करून घेऊ. दोन्ही साईडने आपल्याला ह्या पलटून अशा कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. तर मी काय करते, सुरीच्या साहाय्याने ह्या पलटी करून घेते, म्हणजे सर्व बाजूने छान कुरकुरीत होतील आणि तळल्यासुद्धा जातील. तेलामध्ये तुम्ही मोहरी, तीळ याची मस्त अशी फोडणी देखील टाकू शकता.
अशा ह्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते मी. आता ह्या तयार झाल्या आहेत, आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. मस्त तुम्ही इथे पाहू शकता खारीसारखे असे पदर सुटलेले आहेत आणि कुरकुरीत झाल्यात. कमी तेलामध्ये होतात ह्या, म्हणजे फार तेल लागत नाही. आपण आधीच वाफून घेतलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही तेलाची गरज नाही. आता बाकीच्या सुद्धा याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. मस्त असे हे दिसत आहेत. बघा, आपल्या ह्या अळूवड्या तयार झाल्या आहेत आणि किती छान असे पदर सुटलेले आहे, अगदी खारीसारख्या दिसत आहेत. शिवाय चवदारसुद्धा लागतात. नक्की करून बघा अशा पद्धतीने आणि कशा झाल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.